परभणी शहरातील जुन्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आज बुधवार चौदा फेब्रुवारी रोजी भाजपाचे महा महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेत विधानसभेचे प्रमुख आनंद भरोसे हे परभणी जिल्ह्याच्या आगामी लोकसभेच्या मैदानात उतरणार उतरणार असल्याचं पत्रकार परिषदेत बोलत होते. ते पुढे म्हणाले की परभणी आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या वतीने जागा सुटणार असून मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चार ते अकरा फेब्रुवारी दरम्यान राज्य पातळीवर या अभियानात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली गाव चलो अभियान राबवण्यात आले असून या पार्श्वभूमीवर परभणी विधानसभा अंतर्गत येणाऱ्या चोपन्न गावात व महानगरपालिकांच्या सतरा प्रभागामध्ये भाजपाचा प्रवासी नेता एक दिवस मुक्काम करून बूथ प्रमुखाची बैठक घेण्यात आली आहे व तसेच लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून गाव चलो अभियान राबवण्यात असल्याचे विधानसभा प्रमुख आनंद भरोसे व महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. या पत्रकार परिषदेत कमलकिशोर अग्रवाल, संजय शेळके, संजय रिजवानी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
उमेदवारी मागण्याचा अधिकार आहेच आणि मला वाटतं की निश्चित प्रमाणामध्ये माझ्या या उमेदवारीला पक्षश्रेष्ठी हे न्याय देईल, कारण हे काम मी केले दोन हजार चौदापासूनच प्रत्येक पदावर काम केलेलं आहे आणि उमेदवार पण होतो. त्या अनुषंगानं पार्टी हे विश्वासावर घेईल ते. नाही, इच्छुक तर आहेच. हां, लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे, कारण नऊ वर्ष झालं मी जिल्हाध्यक्ष राहिलेलो आहे. त्यासोबतच आज विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी आहे. दोन हजार चौदाला मी उमेदवार म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा होतो. या अनुषंगानं लोकसभेसाठी मी इच्छुक आहे.